नमस्कार मित्रांनो, Picnic Guru यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हिरवळ, शांतता आणि अध्यात्म यांचा एकत्रित संगम असलेल्या ठिकाणी, स्वयंभू महादेव मंदिर, नाधवडे, vaibhavwadi. या देवस्थानाला प्रति कुणकेश्वर असेही म्हटले जाते. एकदम शांत, निसर्गाच्या मिठीत वसलेलं आणि शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र असलेलं हे ठिकाण तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग सुरू करूया आजचा व्लॉग. आणि हो, तुम्ही Picnic Guru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील vaibhavwadi तालुक्यातील नाधवडे येथील श्री महादेव मंदिर हे एक प्राचीन आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. येथे असलेले शिवलिंग स्वयंभू असल्याचे मानले जाते. हे मंदिर पुरातन आहे आणि मंदिराची रचना उंच चौथऱ्यावर असून त्यात सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह आहे. गर्भगृहात पाताळलिंग स्वरूपाची, म्हणजे जमिनीपासून खाली खोदलेल्या भागात बसवलेली दगडी शिवलिंग आहे. सभामंडपाच्या मध्यभागी गुळगुळीत पाषाणात घडवलेली नंदीची रेखीव मूर्ती आहे. महाशिवरात्रीच्या काळात येथे मोठा उत्सव भरतो, जो कुणकेश्वर यात्रेप्रमाणेच तीन दिवस चालतो. या देवस्थानाला प्रति कुणकेश्वर असेही म्हटले जाते. मंदिर परिसरात सुंदर नैसर्गिक झरे असून येथूनच गोठणा नदीचा उगम होतो, ज्यामुळे गावाला कधीही पाणी टंचाई जाणवत नाही. मंदिरासभोवतालचा हिरवागार परिसर भाविक आणि पर्यटकांना आकर्षित करतो. नाधवडे हे गाव येथील नैसर्गिक जलस्रोत किंवा उमाळ्यांसाठी प्रसिद्ध आहे. कोकणातील लपलेले परंतु अत्यंत मनमोहक असे हे शिवस्थान तुम्हाला नक्कीच सकारात्मक अनुभव देऊन जाईल. मुंबई व पुण्यापासूनचे अंतर: मुंबई अंदाजे चारशे किलोमीटर. कोकणातील घाट रस्त्यांतून जाणारा प्रवास अप्रतिम निसर्ग सौंदर्य देणारा आहे. जवळच्या रेल्वे स्टेशनवरून येथे कसे पोहोचाल? vaibhavwadi रेल्वे स्टेशन सर्वात जवळ, अंतर पाच ते छे किलोमीटर. कसे जायचे? स्टेशनवरून ऑटो किंवा स्थानिक जीप सेवा सहज उपलब्ध. मार्ग: vaibhavwadi, नाधवडे, स्वयंभू महादेव मंदिर. नाधवडे हे गाव वैभववाडीपासून सुमारे सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे. हे गाव कोल्हापूर तळेरे राष्ट्रीय महामार्गापासून एन एच एकशे सहासष्ट जी जवळ आहे. कणकवली रेल्वे स्टेशन, अंतर तीस ते पस्तीस किलोमीटर. कसे जायचे? कणकवलीहून vaibhavwadi मार्गे बस किंवा स्थानिक जीप सेवा उपलब्ध. मार्ग: कणकवली, नांदगाव, vaibhavwadi, नाधवडे मंदिर. दोन्ही मार्ग निसर्गरम्य आहेत. विशेषतः मान्सूनमध्ये तर हे सौंदर्य दुपटीने खुलते. मंदिर दर्शन, परिसर अनुभव आणि शांत वातावरणात वेळ घालवण्यासाठी पंचेचाळीस मिनिटे ते एक तास पुरेसे आहेत. मन शांत करणारे वातावरण असल्यामुळे येथे जास्त वेळ बसावेसे वाटते. जवळची भेट देण्यासारखी ठिकाणे. नाधवडे परिसरात अनेक सुंदर ठिकाणे आहेत. नापणे शेरपे धबधबा.
vaibhavwadi बाजार, कोकणी पदार्थांची चव आणि स्थानिक शॉपिंगसाठी निसर्ग आणि अध्यात्म या दोन्ही गोष्टींचा सर्वोत्तम संगम या भागात अनुभवायला मिळतो. आजचा व्लॉग इथेच संपतो मित्रांनो. जर तुम्हाला अशीच कोकणातील पवित्र, नैसर्गिक आणि छुपी पण सुंदर ठिकाणं एक्सप्लोअर करायची असतील तर माझं Picnic Guru चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढचा कोकण व्लॉग तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. भेटू पुढच्या रोमांचक कोकण सफरीत.